संग्रामपूर तालुक्यातील सोनाळ्याचे तलाठी रियाज शेख यांच्या निलंबनासाठी स्थानिक शेतकऱ्यांनी 24 फेब्रुवारीपासून आंदोलनास सुरुवात केली होती. दरम्यान 25 फेब्रुवारी रोजी मंडळ अधिकारी चालमाटे यांनी लेखी पत्र देऊन लवकरात लवकर तलाठी रियाज शेख यांची बदली करू असे आश्वासन दिल्याने सदर आंदोलन तुर्तास मागे घेण्यात आले आहे. सोनाळा भाग 2चे तलाठी रियाज शेख हे कार्यालयात हजरच राहत नाहीत अशी अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. वेळोवेळी शेतकऱ्यांनी विनंती करून सुद्धा तलाठी रियाज शेख हे कार्यालयात हजर राहत नाहीत. कुणाचे उत्पन्नाचे दाखले, कुणाचे राशन कार्डचे काम तर कुणाचे नोंदीचे काम तलाठी साहेब नियमित हजर नसल्याने होत नाहीत. याबाबत MCN न्यूजने बातमी प्रसारित केली होती. यावर 24 तासातच शासनाकडून दखल घेत लेखी पत्र देऊन ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले. तसेच सर्वांचे उत्पन्न दाखले सातबारा हातोहात वाटप करण्यात आले. यापुढेही गोरगरीब जनतेसाठी मी असेच आंदोलन सुरू ठेवील असे या आंदोलनाचे नेतृत्व करणारे विठ्ठल महाले यांनी MCN news चॅनलच्या माध्यमातून बोलताना सांगितले. MCN news मराठीसाठी कैलास खोटे, सोनाळा.
सोनाळा भाग 2चे तलाठी रियाज शेख हे नियमितपणे सोनाळाला येथे कार्यालयात हजर राहत नाहीत, त्यामुळे लोकांची कामे होत नाहीत. त्या कारणामुळे विठ्ठल महाले राहणार सोनाळा यांनी कालपासून इथे आंदोलन सुरू केलेलं होतं. तहसीलदार साहेबांनी त्याबाबत जिल्हाधिकारी साहेबांना सदर तलाठी यांची बदली करण्याच्या संदर्भात पत्र दिलेलं आहे. त्यामुळे तहसीलदार साहेबांच्या वतीने मी विठ्ठल महाले यांना विनंती करतो की त्यांनी आपलं आंदोलन मागे घ्यावं.
मग तहसीलदार साहेब काही आपले दुश्मन नाही आणि मंडळ अधिकारी काही आपले दुश्मन नाहीत.
आणि लोकांचे कामं झाले पाहिजे.
या गावातले गोरगरीब शेतकऱ्यांचे कामं झाले पाहिजे या उद्देशानं मी इथं बसलो होतो. आता या बायाचे 2-2 महिने, 3-3 महिने कामं झाले होते. कैलास तिकडे पाहू शकता तुम्ही, त्या महिलेचे कामं 2-3 महिने झाले होते. याच्या अगोदरही 20-25 लोकांची कामं इथं झाली समजा.
लोकांचे कामं
माझा निर्धार काय होता की बा इथं रियाज शेख आले पाहिजे तोपर्यंत मी उठणार नाही. तर तो माणूस येणार, कामं करणार, हा आपला टार्गेट आहे मेन. आता साहेब याचा इथं नमूद.